महाराष्ट्र सांगली_तासगाव_तासगाव नगरपरिषद निवडणूक प्रचार शुभारंभ दरम्यान भाजपचे तालुका अध्यक्ष ॲड. स्वप्नील पाटील म्हणाले, नगरपरिषदेवर सत्ता आल्यास कोट्यावधी रुपयांचा विकास निधी खेचून आणू. प्रस्थापितांना उमेदवारी न देता समाजातील विविध घटकांना प्राधान्य दिले आहे. तासगावकर जनतेला तिसरा पर्याय उपलब्ध करून दिला आहे.
लोकांना, समाजाच्या विविध घटकातील लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे युवा वर्गाचं जे पॅनेल उभा केलेलं आहे, निश्चितपणे तासगावातील जनतेनं तासगावच्या जनतेसाठी तासगावकरांचं स्वतःचं असं पॅनेल आज इथं उभा राहत आहे. तासगाव शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या सरकारच्या मार्फत तासगाव शहरामध्ये जर नगरपालिकेची सत्ता आमच्या ताब्यामध्ये आली तर निश्चितपणे कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आम्ही इथं तासगावला खेचून आणू शकतो. आणि तासगाव शहराचे जे राहिलेली कामं असतील, काही गोष्टी असतील, त्या गोष्टींच्यासाठी निश्चितपणे भारतीय जनता पक्ष सक्षमपणे पर्याय म्हणून उभा राहत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं इथल्या विकास कामाला लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन आणि वचन आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेलं आहे. मला खात्री आहे महाराष्ट्रात कुठेही नसेल असं या विविध समाजातील वेगवेगळ्या समाजातील घटकांना आणि युवकांना एकत्र करून आपण हे पॅनेल उभा केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या समाजाचे लोक आणि स्थानिक लोकल जे गोरगरीब आणि सर्वसामान्य उमेदवार आहेत हे घेऊन आम्ही पुढे जात आहोत. कुठलाही प्रस्थापित नेता या पॅनेलमध्ये नाही, कुठलाही प्रस्थापित उमेदवार इथं नाही. ज्या पद्धतीनं विरोधकांनी पैसे बघून उमेदवारी दिलेत, पैशाच्या जोरावर या तासगाव शहरातील मतदार आम्ही विकत घेऊ अशा भ्रमामध्ये विरोधक इथं आपल्याला उमेदवार देतात, एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये उमेदवार उभे करतात. यामागं त्यांचा हेतू आहे की आम्ही पैशाच्या जीवावर हे मतदार विकत घेऊ अशी त्यांची भावना झालेली आहे. परंतु ही भावना मोडून टाकायचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये तासगावची जनता करेल याची मला खात्री वाटते. तासगावची निवडणूक कुठल्या पैसेवाल्याच्या हातात आता राहिलेली नाही. ही निवडणूक सामान्य घरातल्या पोरांच्या आणि युवकांच्या हातात राहिलेली आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या तीन तारखेला निकाला दिवशी तासगावमध्ये परिवर्तन झालेलं दिसेल याची मला खात्री आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराच्या शुभारंभ शुभारंभाच्या निमित्तानं मी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलमधील सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. तासगाव शहरातील मतदारांना कळकळीचं आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य लोकांची, गोरगरीब लोकांची आणि त्यांच्या सामान्य युवकांची ही लढाई आहे. या निवडणुकीमध्ये या युवकांच्या जे भविष्यामध्ये तासगावचं राजकारण बदलू पाहत आहेत, जे भविष्यामध्ये तासगावच्या विकासाची दिशा बदलू पाहत आहेत, अशा युवकांच्या पाठीमागं या तासगावच्या शहरातील जनतेनं आणि मतदारांनी उभं राहावं अशी सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
असंच जोशी गल्लीतून सिद्धेश्वर मंदिर.
नाही नाही आम्हाला पुढे जायला पाहिजे.